ठाणे शहर वाहतूक पोलिसांनी एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं सुरू केलेल्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईत तीन दिवसात दोनशे दोन तळीरामांवर कारवाई करण्यात आली. वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा इशारा दिलाय, मात्र तळीरामांवर त्याचा परिणाम झाला नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ही कारवाई आणखीन कठोर करण्यात येईल असा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला. एकतीस डिसेंबर आणि नववर्षाच्या निमित्तानं ठाणे वाहतूक विभागानं ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईचा वेग वाढवलाय. ठिकठिकाणी नाकेबंदी केली आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर वाहनचालकांची तपासणी केली जाते. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर या तीन दिवसात वाहतूक पोलिसांनी दोनशे दोन तळीरामांना कायद्याचा दणका दिलाय. पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवाईत सर्वाधिक दुचाकी चालकांचा समावेश असल्याचं दिसून आलं. नाकाबंदीत पकडण्यात आलेल्या सर्व तळीरामांना पुढील कायदेशीर दंडात्मक कारवाईकरता न्यायालयासमोर उभा करण्यात येणार आहे. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं एक डिसेंबरपासून मद्यपींचं प्रमाण वाढलं असल्यानं एक डिसेंबरपासून जास्त कारवाई करण्याचं काम सुरू केलं जातं. पोलीस आयुक्तांच्या आदेशानं सर्व ठिकाणी कारवाई सुरू झाली आहे. त्यासाठी चार सहाय्यक पोलीस आयुक्त, सतरा पोलीस निरीक्षक, तेवीस पोलीस निरी उपनिरीक्षक, एकशे दहा कर्मचारी तैनात ठेवलेत. हॉटेल बारमालकांना मद्यपींना घरी सोडून देण्याची व्यवस्था उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्यात आलेत.